आज रात्रीपासून सुरू असलेल्या मध्यम स्वरूपाच्या पावसाने नगर तालुक्यात जोरदार हजेरी लावली. नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. काही नद्यांना पूर येऊन भरपूर प्रमाणात आर्थिक तसेच पशुधनाचे नुकसान झाल्याचे चित्र आहे. नगर तालुक्यातील करंजी गावाला पुराच्या पाण्याने चारही बाजूने वेढा दिला असल्याने जलजीवन विस्कळीत झाले आहे. करंजी गावात तीस वर्षापूर्वी असा पाऊस झाल्याचे ज्येष्ठ सांगत होते. लोकांच्या घरात पाणी शिरले आहे. करंजी गावातील उत्तरेश्वर मंदिरातही पाणी गेले आहे. अग्निशामक दल गावात दाखल झाले आहे आणि लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. शेतातील पिकाचे आणि फळबागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. हवामान खात्याने ऑरेंज इशारा दिला आहे. हवामान: मध्यम ते जोरदार पाऊस आणि गडगडाटी वादळासह विजांसह चाळीस ते पन्नास किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. जिल्हे: मुंबई, ठाणे, रायगड, बीड, अहिल्यानगर, पुणे, लातूर. सावधगिरी बाळगा असा सल्ला दिला आहे.
धरला हापश्या. फोटो. पाणी जास्त आलं, पाणी आलं, पाणी जास्त आलं.
सलीम मास्तर यांची गाडी पाण्यात वाहून आलेली आहे.
गावात गेल्याच नंतर वातावरण कळत. आता तुम्ही का गोळे घेऊन झोपतात काय रे?
बरोबर आहे हो.
काय इवळतो मी बॅटरी लावून आलोय, तरी उळतोय तरी एका उठाना. पाऊस नाही ढग.
Mohammad Asif, please.
हे वर आहे ना, वर शंभर टक्के एखादं आहे ना, वर एखादं तळ फुटला.
नाही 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 नाही.
नाही, एकच तळ इथं फक्त.
दोन तळे दरी फुटलं ते तिकडून तिकडे गावात हे पाणी.
आलो आलो.